देशात सध्या धार्मिक विषमता पसरवण्याचे प्रयत्न होत असतानाच मुंब्र्यातील झेन झी अर्थात तरुणाई सामाजिक शांतता आणि सौहार्दाची जपणूक व्हावी या उद्देशानं रस्त्यावर उतरली. आय लव्ह मोहम्मद आणि आय लव्ह महादेव असे नारे देत हिंदू मुस्लिम तरुणांनी द्वेष नको, प्रेम हवे असा संदेश दिलाय. कानपूर येथे आय लव्ह मोहम्मद लिहिलेले पोस्टर्स लावण्यात आले होते. या प्रकरणी उत्तर प्रदेश पोलिसांनी गुन्हे दाखल केले होते. या घटनेचा निषेध करण्यासाठी तसेच मुंब्रा हे उपनगर सामाजिक एकोपा जोपासणारे शहर आहे हा संदेश देण्यासाठी आरिफ सय्यद, बासित शेख आणि यश चौधरी या तिघांनी मुंब्रा रेल्वे स्टेशन समोरील जामा मशीद येथे शांततापूर्ण निदर्शनं केले. शुक्रवारचा नमाज अदा केल्यानंतर हजारो तरुण रस्त्यावर एकवटले. कोणत्याही राजकीय पक्ष, संघटनांना सहभागी न करता केवळ 18 ते 25 वयोगटातील तरुणांनी हातात आय लव्ह मोहम्मद आणि आय लव्ह महादेव असा संदेश लिहिलेले पोस्टर्स हातात धरून निदर्शनं केले आहेत. याप्रसंगी संघर्ष नको, प्रेम हवे, शांततेसाठी गुन्हे दाखल झाले तरी चालतील, भेदभाव नको, समता हवी अशा घोषणा यावेळी झेनझीनं देत होत्या. या आंदोलनाचं नेतृत्व करणारे आरिफ सय्यद म्हणाले की हा देश सर्व जाती धर्माचा आहे, मात्र धर्माच्या नावावर लोकांची माती भडकवली जात आहेत. तरुणांना शांतता हवी आहे. द्वेष पसरवणाऱ्या प्रवृत्तींना आम्ही या आंदोलनातून धडा दिलाय. द्वेषाच्या दलदलीत आम्ही प्रेमाची फुले उगवणार आहोत असं सांगितलंय. तर बासित शेख यांनी आमचा लढा प्रेमासाठी आहे. दोन धर्मातील तेढ संपवण्यासाठी आज मोठ्या संख्येने तरुणाई एकवटली आहे. हा संदेश द्वेष पसरवण्यासाठी पूरक आहे असं सांगितलंय. तर यश चौधरी या तरुणानं सांगितलं की मुंब्रा हे एक असं शहर आहे जिथे हिंदू, मुस्लिम, बौद्ध आणि इतर धर्मीय एकोप्यानं राहत असतात. गणेशोत्सव, नवरात्रोत्सवात मुस्लिम बांधव आमच्या घरी येतात तर ईदला आम्ही त्यांच्या घरी जातो. सामाजिक एकात्मकता जोपासणाऱ्या शहराची ओळख सबंध देशाला करून देण्यासाठी आम्ही आय लव्ह मोहम्मद आणि आय लव्ह महादेवचा नारा देत आहोत असंही सांगितले.
मकसद ये था कि हमारे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में बार बार जो है ना लोग गुस्ताखी कर रहे और हमारे नबी ने इस दुनिया के अंदर मोहब्बत और अमन का पैगाम बढ़ाया. उन्होंने हमेशा कॉमन मिनिमम लोगों को इज्जत देना, लोगों के साथ में अच्छा सुलूक करना और इस दुनिया के अंदर जितनी अच्छाई है वो सब हमारे नबी ने लेके आए. हम ये चाहते हैं कि इस देश के अंदर सारे लोग मिलजुल के रहे, बार बार हमारे लोगों के साथ में इस तरीके की चीज़ें ना हो कि हमारी धार्मिक भावनाओं को ठेस पहुंचे, क्योंकि हम सारे लोगों का, हिंदुस्तान में जितने धर्म है सबकी धार्मिक भावनाओं का सम्मान करते हैं, लेकिन यहाँ के कुछ जो जातिवादी लोग हैं वो बार बार हमारी भावनाओं को ठेस पहुंचाते हैं. तो हमारा निवेदन है कि लोग हमारे साथ में भी अच्छा सुलूक करें. आय लव मोहम्मद यानी हमारे मोहम्मद नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से हमारे को प्यार है.
इसलिए हम उनके लिए अपनी जान हाजिर कर निछावर करना चाहते हैं। हमारे प्यार का आय लव्ह मोहम्मद है।
वेनसडे को हम लोगों ने प्रोग्राम तय किया कि फ्राइडे को हम लोग आय लव्ह मोहम्मद के ऊपर प्रोटेस्ट रखेंगे। इसका हम लोग को थर्सडे को बासित और मुझे फोन आया कि भाई, इसमें मैं भी पार्टिसिपेट करना चाहता हूँ, मैं भी आप लोगों को। इसने खुद से बैनर बनवाया आय लव्ह मोहम्मद और आय लव्ह महादेव, एकता की मिसाल देने के लिए, क्योंकि हमारे मुंब्रा में हम कभी भी आपस में कभी लड़े नहीं है। उसकी मिसाल ये देने के लिए खुद से बना के लाया और इसके साथ कई हिंदू साथी इस प्रोटेस्ट में ज्वाइन हुए।
आज प्रोटेस्ट किया गया है, आपकी क्या मांग है?
अभी भी मांग यही है कि बार बार एक ही चीज पे टारगेट करते रहते हो आप लोग हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे, जो कि इतने अच्छे हैं। आप एक काम करो, गूगल कर लो, गूगल पर बताएगा कि वर्ल्ड बेस्ट मैन कौन है, तो प्रॉफिट मोहम्मद आता है। उसके ऊपर आप कैसे कर सकते हो? उनके नाम पे लिखने पे आप कैसे बोल सकते हो? मुझे ये बताओ, क्या बात कर रहे हो आप लोग? एफआईआर से डरेंगे हम लोग? हमारे सारे मुसलमान तो खुश हो गए इस पे एफआईआर लेने के लिए। हम सब रेडी है, हमारे पे एफआईआर करो।
हम सबका सम्मान करते हैं, लोग हमारा सम्मान करें।
आता इथे गणपती सर्व सर्व ते म्हणजे उत्सव सर्व साजरे होते. इथे कधीच हिंदू मुस्लिम असं, आम्ही सर्व एकत्र आणि भाऊ भाई आम्ही सर्व. हा माझा मोठा भाऊ, हा माझ्या घरी सर्व प्रोग्रामला येतो. मी सर्व यांच्या ईद मला सर्व येतो. बस एवढंच बोलू शकतो.